आज इथे मी छानपैकी असा ब्रेडचा उपमा तयार करून घेतलेला आहे. तुमच्या घरी जर उरलेले ब्रेड असतील किंवा ताजा जरी ब्रेड असेल, व्हाईट ब्रेड ब्रेड असेल, ब्राऊन ब्रेड असेल, कोणत्याही ब्रेडचा केला तरी सुद्धा चालेल. हा उपमा ब्रेडचा अतिशय सुंदर लागतो चवीला, जरूर करून बघा. आणि हा ब्रेडचा उपमा कसा करायचा पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त असा नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत जो की झटपट होणारा आहे आणि घरच्या साहित्यात बनवून हा तयार होतो. तर आज आपण करतोय ब्रेडचा उपमा आणि घरात तुमच्याकडे जर शिल्लक ब्रेड असेल त्याचा सुद्धा हा उपमा तुम्ही अतिशय सुंदर पद्धतीने तयार करू शकता. तर चला ब्रेडचा उपमा कसा करायचा पटकन रेसिपी सुरू करूयात. आज आपण करतोय ब्रेडचा उपमा. तर ब्रेडचा उपमा अतिशय झटपट होतो आणि सकाळच्या नाश्त्याला सुद्धा हा तुम्ही करू शकता. तर इथे मी चा साधारण पाच ते सहा ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत. तुम्ही ह्याच्याऐवजी व्हाईट ब्रेड घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि हे बघा, त्याचे असे छोटे छोटे रफली असे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा, रफली आपल्याला छोटे छोटे ह्याचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत मस्त. आणि हे तुकडे करून झाले की आता इथे साधारण अर्धा ग्लास इथे माझ्याकडे ताक आहे. तर हे आंबट ताक आहे, जरूर आंबट ताकाचाच वापर तुम्ही करू शकता. हे बघा, तर अर्धा ग्लास इथे मी ताक ह्याच्यामध्ये घालून घेतेय ह्या ब्रेडमध्ये. म्हणजे बेसिकली आपल्याला हा ब्रेड ताकामध्ये छानपैकी सोक करून घ्यायचा आहे. तर हे बघा, हे मिक्स करून घेऊयात आपण आणि हे छानपैकी सोक करून घेऊयात. तर इकडे आपला ब्रेड ताकामध्ये सोक होतोय तोपर्यंत आपण इकडे फोडणीची तयारी करून घेऊयात. फार वेळ लागत नाही, साधारण पाच पाच मिनिटं पुरेसे होतात ब्रेड सोक होण्यासाठी किंवा भिजण्यासाठी. तर आता इथे तडका करून घेऊयात आपण. तर कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल गरम केलेलं आहे मी. तर ह्याच्यामध्ये सुरुवातीला ना शेंगदाणे घेतेय. हे शेंगदाणे मी भाजलेलेच आहेत, पण तरीसुद्धा एकदा थोडेसे आपण थोडेसे आपण फ्राय करून घेऊयात शेंगदाणे आणि काजू. तर सुरुवातीला याच्यामध्ये मी काजू घालते आणि थोडेसे काजू आपल्याला ह्याच्यावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, हे काजू छान फ्राय करून घेते. काजू आपल्याला करपवायचे नाहीयेत, जस्ट एक थोडासा कलर काजूचा बदलला पाहिजे इतपतच आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. तर हे बघा, कलर बदललेला आहे थोडासा आता. तर आपण एका प्लेटवरती हे काजू काढून घेऊयात.
आता सेम त्याच तेलामध्ये इथे साधारण एवढी छोटीशी मूठ भरून दाणे घालते किंवा शेंगदाणे घालते. हे सुद्धा थोडेसे आपण तेलावरती परतून घेऊयात, म्हणजे असं केल्याने त्याची चव खूप छान लागते. एक साधारण तीस ते चाळीस सेकंदच फक्त. हे माझे कारण ऑलरेडी भाजलेले शेंगदाणे आहेत. हे बघा, थोडंसं आता कलर चेंज व्हायला सुरुवात झाली की आता लगेचच आपण हे शेंगदाणे सुद्धा काढून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने. आता त्याच तेलामध्ये आता मी सुरुवातीला मोहरी घालतीये. मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते. आता मोहरी तडकत असतानाच यामध्ये साधारण एक चमचाभर उडदाची डाळ घालतीये मी. गॅस मी मंद आचेवरच ठेवलेला आहे. उडदाची डाळ आणि अर्धा चमचा इथे हरभऱ्याची डाळ घालतीये आणि चव खूप छान येते. आणि हे छानपैकी आपल्याला परतून घ्यायचे आहे दोन्ही डाळीसुद्धा मोहरीसोबत. मस्त. तर आता यामध्ये ही डाळ छानपैकी आपली परतून झाली की यामध्येच घालतीये एक मोठा बारीक चिरलेला कांदा. मस्त डाळींचा अतिशय सुंदर सुगंध येतो. त्यानंतर यामध्येच घालतीये खिसलेलं आलं, साधारण अर्धा इंच आलं आहे, खिसून घेतलेलं आहे. हे मिक्स करून घेऊयात. मस्त. हे घालून झालं की यामध्ये घालतीये एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि कढीपत्त्याची पाने. हे सर्व एक साधारण मिनिटभर आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. तर आता हे मिनिटभर साधारण परतून झालं की आता यामध्ये चवीनुसार मी मीठ घालतीये. मस्त. आणि यामध्येच चवीनुसार थोडीशी साखर घालतीये. साखर घालणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर घाला, नाही घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर हे मिक्स करून घेऊयात आपण. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये टोमॅटो जरी घातला बारीक चिरून तरी सुद्धा चालू शकतं. आम्हाला जनरली उपम्यामध्ये टोमॅटो नाही आवडत म्हणून मी नाही घातलेला. तर आता हे छानपैकी मिक्स करून झालं की आता हा ब्रेड पण आपला छानपैकी इथे सोक झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा ब्रेड आपण ह्याच्यामध्ये या तडक्यामध्ये घालून घेऊयात.
मस्त. आणि अलगद हाताने हे छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ताक सुद्धा आपल्या ब्रेडने छानपैकी सोक केलेला आहे, जबरदस्त. हे बघा अशा पद्धतीने. आणि हे मिक्स करून झालं की आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात. झाकण ठेवूयात आणि एक दणदणून साधारण पाच मिनिटं मस्त वाफ काढून घेऊयात. तर आता साधारण पाच मिनिटं ह्याला छानपैकी मी झाकून ठेवलेलं होतं, मस्त दणकून ह्याला वाफ काढलेली आहे. गॅस बंद केलेला आहे. हे आता परत एकदा छानपैकी मिक्स करून घेऊयात. जबरदस्त. तुमच्याकडे ना जर शिल्लक ब्रेड जरी असेल ना, ब्राऊन ब्रेड, व्हाईट ब्रेड, शिल्लक ब्रेड असेल त्याचा हा उपमा केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आता हे सगळं झालं की यामध्ये हे जे तळलेले दाणे आणि तळलेले आपले काजू आहेत हे ह्याच्यामध्ये घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. आणि यामध्येच आता घालूयात भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. हे देखील मिक्स करून घेऊयात आणि हा उपमा आता छानपैकी आपण सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा ब्रेडचा उपमा बनवून तयार आहे. हा छानपैकी मी सर्व करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. अतिशय सुंदर लागतो चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे, जरूर करून बघा आणि तुमच्या घरातल्यांना सर्वांना ही रेसिपी आवडेल याची मला खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.